नमस्कार मित्रांनो, पूर्ण चित्रपटसृष्टी हादरून गेलेली आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्रीने स्वतःला गळफास लावून स्वतःचं आयुष्य संपवलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण फिल्म इंडस्ट्री हादरलेली आहे. लोकप्रिय अभिनेत्री शोभिता शिवनचा मृत्यू झाला आहे. शोभिता कन्नड टीव्ही इंडस्ट्री आणि चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध चेहरा होती. शोभिता शिवन्ना रविवार 1 डिसेंबरला तिच्या हैदराबादच्या घरात मृत अवस्थेमध्ये आढळली. शोभिताने स्वतःला गळफास लावून आयुष्य संपवल्याचं सांगण्यात येत आहे. शोभिताचा मृतदेह तिच्या घरात पंख्याला लटकलेल्या अवस्थेत पोलिसांना आढळला आहे. अभिनेत्रीने 30 नोव्हेंबरच्या रात्री गळफास घेऊन जीवन संपवलं. शोभिता 30 वर्षांची होती. मूळच्या कर्नाटकची असलेल्या शोभिताने लग्न केलं होतं. त्यानंतर 2 वर्षांपासून ती हॉस्पिटलमध्ये राहत होती. शोभिताने टोकाचं पाऊल का उचललं याबाबत अजून काही स्पष्ट झालेलं नाही. शोभिताच्या मृत्यूने तिचे चाहते आणि साऊथ इंडस्ट्रीला धक्का बसला आहे. शोभिताने गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवल्याने संपूर्ण चित्रपटसृष्टी हादरून गेलेली आहे आणि सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.